26 नोव्हेंबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. ही एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते व त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. असं म्हटलं जाते की या दिवशी एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. तर या दिवशी श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. आपल्या जीवनातील अडलेले कामं असेल व कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये आपल्याला दडपण असल्यासारखे वाटत असेल किंवा आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. परंतु या दिवशी काही गोष्टीची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. या दिवशी काय करावे आणि काय करू नये, काही गोष्टी ज्या आहे ह्या खूप निषिद्ध मानल्या जातात. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येत असतात. तर पहिली शुक्ल पक्षामध्ये आणि दुसरं कृष्ण पक्षामध्ये येत असते. प्रत्येक एकादशीचं तिथीला वेगवेगळी नावे आणि महत्त्व दिलेले आहेत. प्रत्येक महिन्यातील 11व्या तिथीला एकादशी म्हणत असतात आणि कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी असं म्हटले जाते. तर पहा, दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला उत्पत्ती आणि उत्पन्न एकादशी साजरी केली जाते. हा दिवस विष्णूसह देवी एकादशीच्या पूजेसाठी समर्पित असतो. तर पहा, एकादशी ही एक देवी आहे, तिचा अवतार भगवान श्री विष्णूमुळे झालेला आहे. तर यावर्षी उत्पत्ती एकादशी मंगळवार 26 नोव्हेंबरला असणार आहे. या दिवशी विष्णू आणि एकादशी देवीच्या पूजेसह काही गोष्टीची काळजी घेणे खूप महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात व भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तर पहा, उत्पत्ती एकादशीच्या दिवशी असं म्हटलं जाते की तुळशीचे पाने निषिद्ध म्हटले जाते. या दिवशी विष्णूच्या पूजेसाठी एकादशीच्या व्रताच्या एक दिवस अगोदर तुळशीचे पानं तोडून तुळशीचे पानं तोडल्यानंतर घरातील सर्व सदस्य आहेत तर एक एक सदस्याने घरातील जेवढे सदस्य आहेत तर त्यांनी तुळशीचे पान जे आहे ते भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करावे, ज्यामुळे जीवनातील अडथळे दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. एकादशीच्या व्रताच्या दिवशी केस व नखे कापणे निषिद्ध मानले गेलेले आहेत, म्हणून चुकूनही या दिवशी केस व नखं कापू नये. तर पहा, द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन नक्की द्यावे. त्याचबरोबर या दिवशी रागावर नियंत्रण आवर्जून ठेवावे. बोलत असताना शब्द जपून वापरावे. दशमी तिथीपासून मांस आणि मद्यसह सर्व तामसिक अन्नाचे पदार्थ जे आहे ते निषिद्ध मानले गेलेले आहेत, म्हणून चुकूनही या दिवशी मांस किंवा मद्य पदार्थ आहे किंवा तामसिक पदार्थ आहे हे चुकूनही खाऊ नये.
त्याचबरोबर या दिवशी वांगसुद्धा खाऊ नये. तर पहा, आपल्या जीवनातील शनिदोष, वास्तुदोष, नकारात्मकता दूर होण्यासाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही वस्तू आवर्जून अर्पण करावी. कारण पिंपळाच्या खोडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि साक्षात ब्रह्मस्वरूप म्हटले गेलेले आहे पिंपळाचा वृक्ष, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. कारण हे जे पिंपळ वृक्ष आहे हे श्रीहरी विष्णूचं ब्रह्मस्वरूप म्हटले गेलेले आहे. म्हणून हा उपाय केल्याने आपल्या घरातील दारिद्र्य असेल, गरिबी असेल, दुःख हे निघून प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर पहा, एकादशी उत्पत्ती एकादशी या दिवशी देवी एकादशीची पूजा केली जाते. काही व्यक्ती या दिवशी दर्शनाला विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जात असतात व त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेत असतात. त्यांना तुळशीचे पानसुद्धा अर्पण केले जाते, मंजुळा अर्पण केल्या जातात. म्हणून आदल्या दिवशी तोडून ठेवाव्या आणि दुसऱ्या दिवशी नक्की अर्पण कराव्या. तर पहा, पिंपळ वृक्षाला ही वस्तू का अर्पण केली जाते? तर पहा, आपल्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी, दारिद्र्य गरिबी दूर होण्यासाठी, आपल्या घरातील पितृदोष, प्रखर पितृदोष कमी व्हावा व त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील कुंडलीतील शनिदोष, केतुदोष व साडेसाती दूर होण्यासाठी यासाठी पिंपळाच्या वृक्षाला ही वस्तू अर्पण केली जाते. जर आपण ही वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर माता लक्ष्मीबरोबरच श्री हरी विष्णूचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कारण पिंपळाच्या वृक्षाला खूप पूजनीय आणि प्रथम पूजनीय म्हटलं गेलेलं आहे. या पिंपळाची पूजा केल्याने आपल्याला आपल्या पितरांचा सहवास लाभतो, त्याचबरोबर त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. कारण पिंपळाचं वृक्ष जे आहे सर्वोत्कृष्ट वृक्ष म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, कशा पद्धतीने आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः, कमेंटमध्ये श्री विष्णुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध जल घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर यामध्ये आपल्याला कच्चं गाईचं दूध, साखर आणि गुलाबजल व गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या तरीही चालेल. साखर टाकायची आहे, शुद्ध गाईचं दूध आपल्याला टाकायचं आहे आणि हे जल घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला शिवपिंडीची पूजा करायची आहे. शिवपिंडीची पूजा केल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. एक मोहरीचा किंवा तुपाच्या तेलाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि आपण शुद्ध जल घेतलेलं आहे हे पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस आपल्या जीवनातील अडथळे असेल, शत्रुपीडा असेल, शनिदोष असेल, साडेसाती असेल, हे दूर होण्यासाठी माता लक्ष्मीच्या मुळेशी आपल्याला ही वस्तू अर्पण करता वेळेस आपल्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी हा उपाय आपण करत आहोत किंवा आपल्या जीवनातील संकटमुक्त व्हावे, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळावं त्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. तर या झाडाला स्पर्श करायचा आहे. पूजा झाल्यानंतर अगरबत्ती धूप लावल्यानंतर आणि त्यानंतर 11 प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत आणि त्यानंतर श्री विष्णुदेवाय नमः, श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणत 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. डोकं टेकवायचं आहे आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील समस्या असेल, दुःख निवारण होण्यासाठी हा उपाय आपण करत आहोत. आपल्या जीवनातील शत्रुपीडा, साडेसाती, प्रखर पितृदोष असेल किंवा कोणत्याही कामामध्ये मला यश मिळण्यासाठी हा उपाय आपण करत आहात, त्यासाठी ही प्रार्थना आपल्याला करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील संकट, विघ्न, दारिद्र्य दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. म्हणून ही वस्तू नक्की अर्पण करावी. त्याचबरोबर हळदी कुंकू लावून श्रीहरी विष्णूची पूजा करावी. या दिवशी पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करून तुपाचा दिवा आवर्जून लावावा आणि तुळशीचे पान श्रीहरी विष्णूच्या नैवेद्यामध्ये अर्पण करावे, ज्यामुळे नैवेद्य जो आहे हे श्रीहरी विष्णू ग्रहण करतील. श्री स्वामी समर्थ. हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.